मित्रांनो, kon hotis tu kay jhalis आजचा टुडे एपिसोड खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतंय की उदय गेल्याचं दुःख घरातील सगळ्यांनाच खूप असतं. सुलक्षणा देवी आईसमोर बसून रडत असते. सुलक्षणा खूप रडत असते. सुलक्षणाला उदयची खूप आठवण येत असते. घरातील सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं आणि तेवढ्यात तिथे यश येतो. यश सुलक्षणाला मिठी मारतो. सुलक्षणा यशला म्हणत असते की यश बाळा, उदय जिथे कुठे असेल त्याला तिथून घेऊन ये. यश म्हणत असतो की मा, आपला उदयदादा नाही वाचला, पण आपल्या उदयदादाचं बाळ चिकू वाचला आहे. अगं मा, चिकू वाचला हे पण आपलं भाग्यच आहे. आपलं नशीब खूप मोठं आहे म्हणून चिकू वाचला. मा, तू थोडा विचार कर. अगं आपला उदयदादा नाही वाचू शकला, पण उदयदादाची बायको सुखरूप आपल्या चिकूला इथे घेऊन आली आहे. अगं मा, म्हणूनच आपण उदयदादाच्या बायकोला या घरात घ्यायला हवं, असं म्हणून यश माला समजावत असतो. हे ऐकून पौर्णिमाला धक्का बसतो. यश म्हणत असतो की आपल्या उदयदादाची ही शेवटची इच्छा असेल की आपण उदयदादाच्या बायकोला आणि चिकूला स्वीकारावं, त्याचा सांभाळ करावा. यश माला समजावत असतं तेव्हा यामिनी म्हणत असते की अरे, उदयदादा जरी सोडून गेला असला तरी पण त्याने आपल्याला किती मोठं दुःख दिलं आहे. तू प्लीज समजूत काढू नकोस. यश म्हणत असतो की त्या दोघांना वेगळं करणं म्हणजे खूप मोठी चूक आहे. मा, तू खूप मोठी चूक करतेस. तू चिकूला आणि चिकूच्या आईला घरात घे, एवढंच माझं म्हणणं आहे, म्हणून यश खूप समजावत असतो. आई, सगळं देवावर सोडून द्यायचं, देव योग्य तोच मार्ग दाखवत असतो. आता आपण सगळं देवावर सोडून देऊया, आता देवच बघेल काय करायचं ते. पण आई, माझी एकच रिक्वेस्ट आहे, पण तू या क्षणी चिकूच्या आईला घरात घे. यश मला खूप समजावत असतो. विद्या, यामिनी, पौर्णिमा हे सगळं बघत असतात. सुलक्षणा म्हणत असते की हो ठीक आहे, मी त्या मुलीला या घरात घ्यायला तयार आहे. पौर्णिमा म्हणते, वहिनी तुम्ही हे काय बोलताय? विद्या पौर्णिमाकडे बघते आणि पौर्णिमाला शांत बसायला सांगते. सुलक्षणा विद्याला म्हणते की विद्या जा आणि त्या मुलीला सांग, मी तुला या घरात घेणार आहे, पण त्यासाठी तुला एक परीक्षा द्यावी लागेल. पण ती परीक्षा कोणती आहे, कशी घ्यायची, काय घ्यायची हे मी ठरवणार आहे. सुलक्षणाचे हे शब्द ऐकून सगळेजण माकडे बघतच राहतात. त्या मुलीला या घरात घेण्याआधी एक परीक्षा द्यावी लागणार आहे. परीक्षा ही असेल की आपल्या गावामध्ये गणपतीच्या मंदिराच्या मागे एक खूप मोठं तलाव आहे आणि त्या तलावातून ब्रह्मकमलाचं फूल घेऊन यायचं आहे. हे ऐकून यश म्हणत असतो की मा, ही कोणती परीक्षा आहे? ही जीवघेणी परीक्षा तू का घेतीयस? विद्या सुलक्षणाकडे बघते आणि सुलक्षणाला म्हणते की मा, तुला माहिती आहे का, त्या तलावात खूप मगरी आहेत आणि आतापर्यंत त्या तलावातून कोणीही जिवंत आलेलं नाही. यश माला म्हणत असतो की मा, एवढी कडी कठीण परीक्षा घेऊ नकोस. तेव्हा मा म्हणत असते की यश, आता तूच म्हणालास ना सगळं देवावर सोडून द्याय द्यायचं, मग आता देवच वाचवेल त्या मुलीला. तर इकडे कावेरी बाहेर आस लावून बसलेली असते की मला घरात कधी घेतील. तेवढ्यात तिथे विद्या येते. विद्या कावेरीला सांगते की वहिनी, तुम्हाला घरात बोलवलं आहे, पण तुम्हाला त्यासाठी एक परीक्षा द्यायची आहे. विद्या माने जे काही सांगितलं ते सगळं कावेरीला सांगते. विद्या हे सगळं कावेरीला सांगत असताना यश दारातून बघत असतो. विद्या म्हणत असते की वहिनी, तुला ही परीक्षा द्यायची आहे आणि ती परीक्षा खूपच डिफिकल्ट आहे. पण कावेरी म्हणते हो, मी ही देईन परीक्षा, मी माझ्या चिकूसाठी काहीही करेन. कावेरी म्हणते तुम्ही मला जाऊन सांगा की मी ही परीक्षा द्यायला तयार आहे, कारण मी तसं काऊला वचन दिलं आहे, शब्द दिला आहे आणि मी चिकूसाठी काहीही करू शकते. कावेरी विद्याला विचारते की नेमकं ते तलाव आहे तरी कुठे? विद्या म्हणते की तुम्ही जेव्हा गेटच्या बाहेरून जाताल, इकडल्या बाजूला गेल्यावर तुम्हाला एक गणपतीचं मंदिर दिसेल आणि त्या गणपतीच्या मंदिराच्या मागेच ते तलाव आहे. कावेरी जायला निघते. विद्या म्हणत असते की वहिनी, पण त्या तलावात खूप मगरी असतात ग, मला याचीच खूप भीती वाटते. कावेरी म्हणत असते की आता मी चिकूसाठी कोणत्याच गोष्टीचा विचार करू शकत नाही, मी चिकूसाठी काहीही करू शकते. यश हे सगळं बघत असतो. कावेरी मंदिराच्या दिशेने निघालेली असते. हे बघून यश विचार करत असतो की ही मुलगी चिकूसाठी एवढं का करते? ही चिकूची आई नाही, पण तरीसुद्धा ही एवढं सगळं करते, नक्कीच चिकूचं आणि हिचं काहीतरी नातं असेल. तर इकडे थोड्या वेळाने विद्या मला सांगत असते की काकांना औषधं दिली आहेत, ते रूममध्ये आराम करत आहेत. सुलक्षणा विचारत असते की सगळेजण जेवली का? मा सगळेजण जेवले, आता तुम्ही सुद्धा जेवून घ्या. तेवढ्यात तिथे निशा येते. निशा माला सांगत असते की मा वहिनी परीक्षा द्यायला तयार झाल्या. मा वहिनी ब्रह्मकमल आणण्यासाठी त्या तलावात गेल्या आहेत. हे ऐकून मा काहीच बोलत नाही. यश हे सगळं बघत असतो. तर थोड्या वेळाने मा आपल्या रूममध्ये आलेली असते. तर इकडे माला उदय गेल्याचं दुःख होत असतं, तिला खूप वाईट वाटत असतं. उदय उदयने दिलेले गिफ्ट ती बघत असते. उदयची तिला खूप आठवण येत असते. उदयने माला गाणी ऐकण्यासाठी रेडिओ दिलेला असतो आणि मला उदयचं बोलणं आठवत असतं की मा तुला गाणी ऐकायला आवडतात ना, म्हणून तुझ्यासाठी हे गिफ्ट. मला आठवत असतं की मा बोलली होती उदयला की आता मी कामं करताना गाणे ऐकेन आणि माझ्या मनात कसलाही विचार येणार नाही. मा खूप खुश असते. मला आठवतं की उदय बोलला होता की मा तुझ्या डोळ्यात मी कधीच पाणी येऊ देणार नाही, तू हसताना खूप छान दिसते, तू नेहमी हसत राहा. सुलक्षणा उदयच्या आठवणीत खूप रडत असते. तिला उदयची खूप आठवण येत असते. तेवढ्यात तिथे यश येतो. यश सुलक्षणाने उदयने दिलेली साडी नेसलेली असते आणि ती आपल्या मनाशी म्हणत असते की उदय, मी आज तू दिलेली साडी नेसली आहे. यश हे सगळं बघत असतो. यश आईजवळ येतो आणि सुलक्षणाला धीर देत असतो. सुलक्षणा कशीबशी स्वतःला सावरते. यश माच्या जवळ येऊन बसतो. यश माला म्हणत असतो की मा तू बाहेरून कितीही कठोर वागलीस, कितीही मन घट्ट केलंस तरी तू आतून तशी नाहीयेस, मला माहिती आहे. मा, तुलाच वाटत होतं ना उदयदादा लवकरात लवकर घरी परत यावा. आता तूच त्याच्या आठवणीत कासावीस होतीयेस. सुलक्षणा यशला म्हणत असते की अरे यश, मला उदयला भेटायचं आहे, त्याच्याशी बोलायचं आहे, मन मोकळेपणाने मला उदयला बघायचं आहे. यश मला धीर देत असतो की मा, आपल्या उदयदादाला काहीच झालं नाही, तो नक्की परत येईल. यश सुलक्षणाला सावरत असतो. तर इकडे विद्या निशाला विचारत असते की कावेरी वहिनी तलावाकडे गेले का, अट मान्य केली का? विद्या म्हणत असते की मी त्यांना सांगितलं होतं तलावाकडे जाणं खूप डिफिकल्ट आहे, खूप रिस्की आहे खूप, आणि त्या तरीसुद्धा गेल्या. निशा आणि विद्या दोघींचंही बोलणं चालू असतं. विद्या निशाला म्हणत असते की कावेरी वहिनी म्हणाल्या की मी चिकूसाठी काहीही करू शकते, माझ्या चिकूसाठी मी हे करेन. हे त्या दोघीही बोलत असतात. यश हे सगळं बघत असतो. निशा म्हणत असते की बिचारी ह्यांच्यासमोर किती रडली तरीसुद्धा ह्यांनी तिला भेटू दिलं नाही. शेवटी आईचं मन आहे आणि देवाकडे प्रार्थना करत असते. निशा म्हणत असते की देवा, काहीही झालं तरी कावेरी वहिनीची मदत कर, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहा. दोघीही कावेरीसाठी देवाकडे प्रार्थना करत असतात. यश देवी आईकडे बघतच राहतो. तर इकडे कावेरी घराबाहेर पडलेली असते. ती अनवाणीच तळ्याच्या दिशेने निघालेली असते आणि तिला खूप चक्कर येत असते. तिने दोन दिवसांपासून काहीही खाल्लेलं नसतं. कावेरीला काऊचे शब्द आठवत असतात. काहीही झालं तरी तू चिकूची आई हो, चिकूचा सांभाळ कर, हे शब्द तिला आठवत असतात. हा सगळा विचार करून कावेरी तळ्याच्या दिशेने चाललेली असते. तिला खूप चक्कर येत असते. तिच्या अंगात अवसानसुद्धा नसतं. रस्त्यावरच्या गाड्यांचा, भिंतीचा आधार घेऊन ती पाऊल एक एक पाऊल टाकत असते. कावेरीचं मन म्हणत असतं की आता थांबायचं नाही, काऊला दिलेला शब्द पाळायचा आहे आणि चिकूसाठी हे सगळं करायचं आहे, म्हणून ती धीराने एक एक पाऊल पुढे टाकत असते. खूप ऊन असतं, उन्हाने तिला चक्कर येत असते, पायाला खडे टोचत असतात. चिकूसाठी तिला ही परीक्षा पार करायचीच असते. तिला चालता सुद्धा येत नसतं, तिचा तोल जात असतो, तरी सुद्धा ती स्वतःला सावरते आणि पुढे पाऊल टाकत असते. कावेरीला तळ्याकडे जात असताना पायात खूप मोठा काटा घुसतो. तिचा जीव कासावीस झालेला असतो. ती एका ठिकाणी बसते आणि पायातला काटा काढते. तिच्या पायातून रक्त येत असतं. आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की पोलीस घरी आलेली असतात. बाबा खूप खुश होतात. बाबा पोलिसांना विचारतात की आमच्या उदयचा काही तपास लागला का? पोलीस म्हणतात नाही नाही, तुमच्या मुलाचा काहीही तपास लागला नाही. परंतु पोलीस म्हणतात नाही नाही, पण आम्हाला त्यांची गाडी आणि हे त्यांचं काही सामान सापडलेलं आहे, असं म्हणून एक हवालदार शर्ट बाहेर काढतात. मा तो शर्ट हातात घेतात. मला कळलेलं असतं की हा शर्ट उदयचाच आहे. मा ते शर्टाला जवळ घेऊन खूप रडत असतात. घरातील सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं. सगळेजण माकडे बघत असतात. तर इकडे कावेरी कावेरी त्या तळ्यामध्ये प्रवेश करते. सगळ्या अडचणींचा सामना करून ती त्या तळ्यातून ब्रह्मकमल घेऊन बाहेर येत असते. काहीही खाल्लं नसल्यामुळे तिला चक्कर येते आणि ती खाली पडणार. तेवढ्यात यश तिला सावरतो, तिला उचलून घेतो आणि तळ्याच्या बाहेर घेऊन येतो. मित्रांनो, आता पुढे काय होईल? सुलक्षणा कावेरीला घरात घेईल का? हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि